मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल माझ्या हातात घावणे आणि चटणी आहे. तर मी आहे आता कुडालमध्ये नेरूर या गावात माझ्या सासूरवाडीला. हे बघा माकडं उड्या मारतायत बघा, वानर आहेत. तर मी काल रात्री मित्रांनो इथे पोचलो आहे साडेनऊला रात्री. पाच वाजता सकाळी निघालो होतो, साडेनऊला पोचलो आहे. आणि मी कसा आलो आहे ते मी तुम्हाला पहिला दाखवतो आहे. बघा, हे बघा, ओळखली का रिक्षा? तर मित्रांनो ही आपली रिक्षा आहे, Thanechiriksha. मी रिक्षा घेऊन आलो मित्रांनो. तर काल सकाळी पाच वाजता निघालो होतो, रात्री साडेनऊला पोचलो आहे. थोडं लेट झालं कारण संगमेश्वर टू लांजा खूप रस्ता खराब आहे, थोडे मध्ये मध्ये पॅच, त्याच्यामुळे लेट झालं, नाहीतर पूर्ण रस्ता टॉप आहे. तर इथपर्यंत आलो मित्रांनो. एकदा यायचं होतं रिक्षा घेऊन, रिक्षा जेव्हा घेतली त्याच्यानंतर विचार केला होता एकदा तरी येईल म्हणून आलो आहे मी आणि माझी बायको. तर व्हिडिओ बनवल्यात मित्रांनो, त्याच्या व्लॉग लवकरच येईल यूट्यूब चॅनलवर. कोणी कोकणातलेही व्हिडिओ बघत बघत असतील किंवा बाकीचे पण व्हिडिओ, नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊन Thanechiriksha म्हणून लवकरच व्हिडिओ येईल व्लॉगची, आपल्या पूर्ण प्रवासाची. मस्त प्रवास झाला मित्रांनो, फक्त थोडासा रस्ता खराब भेटला पण छान प्रवास झाला. साडेनऊला पोचलो रात्री. आता चोवीस तारीख आहे आजची, काल तेवीस होती. आणि आता घावणे खाणार आहे मी. हे बघा, एक नंबर घावणे, चटणी आणि चहा. कोकणातले जे असेल त्यांना हे सुख माहीत असेल. मी ते इथे आल्यावरती नेहमी मला हे भेटतं. तर मित्रांनो सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ बघितली, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा मित्रांनो सगळ्यांकडे. तर मी आता जातो खाली, वर टेरेसवर आलो होतो, खाली जातो आणि घावणे खातो. तुम्ही पण खा.